नमस्कार, एक मोठी बातमी समोर येत आहे. पैसे फक्त आठ दिवसात बँक खात्यात, तर नवीन सुविधा सुरू. पी एफचे पैसे काढण्याच्या प्रक्रियेत एक मोठा बदल केलेला असून आता ऑनलाईन क्लेम केल्यास सरासरी अवघ्या आठ दिवसात आता कर्मचाऱ्यांचे रक्कम थेट त्यांच्या बँकेत जमा होणार आहे. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. केंद्र सरकारने संसदेत दिलेल्या लेखी उत्तरातून एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. याआधी पी एफ काढण्यासाठी अनेक आठवडे तर कधीकधी महिन्याचा कालावधी लागत होता. मात्र आता डिजिटल प्रणाली, ऑटोमेशन आणि आधार आधारित पडताळणीमुळे आता हा वेळ कमी झालेला आहे. कागदपत्रांची तपासणी, नियोक्त्यांची मंजुरी आणि मॅन्युअल प्रक्रिया आता बंद करण्यात आलेली आहे. मात्र आता ई पी एफ ओने प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल केल्यामुळे क्लेम सबमिट झाल्यानंतर तो इलेक्ट्रॉनिक पद्धतीने तपासला जाणार असून साधारणतः आता आठ दिवसात रक्कम खात्यात जमा होणार आहे. ही सुविधा विशेषतः नोकरी सोडलेले, नोकरी बदललेले किंवा तातडीने पी डी पी एफ काढण्याची गरज असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. मात्र यासाठी U A N, Aadhaar, bank खाते ई पी एफ खात्याशी लिंक असणे आणि के वाय सी पूर्ण असणे आवश्यक असणार आहे. याशिवाय ई पी एफ ओने सदस्यांची माहिती दुरुस्त करणे सोपं व्हावं यासाठी सिंपल जॉईंट डिक्लेरेशन प्रक्रियासुद्धा सुरू केलेली आहे. ई पी एफ खाते आधारशी लिंक असेल आणि के वाय सी अपडेट असेल तर काही प्रकरणामध्ये मंजुरीशिवायही ऑनलाईन क्लेम सेटल होणार आहे. या निर्णयामुळे आता आठ दिवसात पी एफ मिळणं हे आता लाखो कर्मचाऱ्यांसाठी मोठे यश मानले जात आहे.